नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर असा अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी, नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी, नारळाच्या आत पाणी. उसवा कडा तिकडा, आत साखरेचा खडा. उसवा कडा तिकडा, आत साखरेचा खडा, आत साखरेचा खडा. धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी, नारळाच्या आत पाणी. फणसांगे आहेत काटे, आत अमृताची बोटे. फणसांगे आहेत काटे, आत अमृताची बोटे. धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. मधमाशीची मोहळ, आत मधाची ठेवळ. मधमाशीची मोहळ, आत मधाची ठेवळ. तुका म्हणे व्हावे माशी, उडी घालावी मधापाशी.
तुका म्हणे व्हावे माशी, उडी घालावी मधापाशी. धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.